हाय हॅलो गुड मॉर्निंग, कशी आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. तर स्वागत आहे माझ्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी तुमच्या अगदी मनापासून स्वागत करते. तर आज घेणार आहे मी किचन क्लीन kitchen cleaning, कारण की किचनमध्ये डस्ट झालीच आहे. डस्ट नेहमीच किचन क्लीन करत राहते, पण आहे कसं की समोर क्वार्टरचे जे काही काम चालू आहे त्याच्यामुळे जे काही आहे ना डस्ट रूममध्ये येत राहते आणि नेहमी खिडक्या खुल्याच राहतात, फक्त जाळीच लावून राहते. त्यामुळे जे काही भांड्यांवर डस्ट बसले तर पावसाळा आता स्टार्ट होणार आहे, त्याच्यामुळे जरा एक वेळा किचन क्लीन करून घेते आणि जेवढे जे घरामध्ये डाळा वगैरे त्यांनाही धुवून दाखवून देते, कारण की एक वेळा डब्यामध्ये भरले तर आपल्याला चार महिने तर बिलकुल बाहेर काढता येणार नाही, कारण की पावसाळा स्टार्ट झाला तर ते काही होणार नाही आहे. तर क्वार्टरच्या समोर काम चालू होतं ते डस्ट नेहमी येतच राहते रूममध्ये. आणि ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर आता ब्लॉग कंटिन्यू करा आणि ब्लॉगमध्ये मी व्हॉइस ओव्हर करणार आहे, कारण की भांड्यांचं वगैरे आवाज वगैरे त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
तर आत्ता वाजले आहे साडे अकरा, कारण की आतापर्यंत जे काही घरची कामं होती मी ते पूर्ण आवरून घेतली. जसं सकाळचा स्वयंपाक, मुलांची आंघोळ वगैरे, तर आणि तिला खाऊ वगैरे घालणं, तर याच्यामुळे सर्व कामामुळे मला अकरा वाजले. जे अकरा वाजले नंतर अकरा वाजतापासून मी कामाला सुरुवात केली आहे. आणि तीन तीन किचनमध्ये तीन रॅका आहेत, त्यामुळे सर्व वाळवंट काढणं, वाळू घालणं, त्यामुळे नंतर आपण भांडे वगैरे धुवायला घेतली आहे. तर भांडे किचनमध्ये भरपूर, त्यामुळे भरपूर वेळ गेला. आणि झालं असंच की मी भांडे वगैरे काढले, मी थोडीशी हेल्प अहोंची सुद्धा मदत होईल, पण झालं कसं त्यांची ड्युटी होती आणि त्यांना तीन वाजेपर्यंत येणं जमलं नाही, त्यामुळे जे काही सर्व कामं होते ते माझ्या एकटीवरच आले. त्यामुळे मी घासून हे पोर्चमध्ये चटई वगैरे टाकून त्यावर ते भांडे ठेवले. भांडे ठेवल्यावर कसं ते पाण्याचे डाग वगैरे भांड्यावर उमटतात, स्टीलच्या भांड्यावर तर लगेच उमटतात, तर ते तसं होऊ नये म्हणजे मी कॉटनच्या कपड्यांनी ते पुसून घेते. असं करून मी सर्व भांडे क्लीन केले आणि अख्खा दिवस माझा पूर्ण किचनमध्येच गेला. आणि भांडे वगैरे लावून झालं, पुन्हा तेच भांडे आतमध्ये आणून रॅकामध्ये लावणे आणि रॅक धुणं खूप अवघड होतं, कारण की खूप मोठी रॅक आहे. तर हे धुवून सुद्धा मी पोर्चमध्ये, तर भांडे वगैरे जेव्हा वाढून झाले पुन्हा ते रूममध्ये लावून ठेवले. आणि संध्याकाळची मी सहा वाजता आंघोळ केली, कारण की सर्व दिवस जो आहे ना कामामध्येच निघून गेला. तर बघू शकाल हे पूर्ण भांडे मी इथं वाढवत ठेवले आहे आणि भांडे लावून वगैरे झाले आहे. आता संध्याकाळचे साडेपाच ते पावणे सहा वाजले आहेत आणि दोन दिवस झाले किराणा आणूनच होता, पण ठेवलेच यासाठी नाही, कारण की म्हटलं आधी डबे वगैरे क्लीन करून मग एक वेळचं सामान भरून ठेवू. त्याच्यामुळे तर जे काही आम्हाला दर महिन्याला हा किराणा लागतोच तर तो किराणा आहे, त्याप्रमाणे मी लिस्ट बनवून ठेवते जे काय लागते ते. तर तशा प्रकारे किंवा जे वस्तू आपल्याकडे असेल ते मी अर्धा किलोच आणतो, कारण की घरामध्ये दोघंच आहे, तर एवढं सारं सामान आणून काय, तर म्हणून जितकं वस्तू आम्हाला लागते मी तेवढंच लिस्ट बनवते आणि ते घेऊन येते. तर माझ्याकडे एक एक किलो किंवा दोन किलोच्या अंदर एवढेसे डबे आहेत, त्यामध्ये मला वाटते दोघांपुरतं सेफिसंट सामान राहू शकते, अशा प्रकारचे मी डबे स्टोअर करून ठेवते. तर त्यामध्ये मी सर्व सामान जो काही किराणा आणला मी तो पूर्ण भरून ठेवला आहे आणि मार्करने त्याच्यावर नाव वगैरे लिहून ठेवते आणि त्याची जी झाकणी आहेत ना त्याला मी न्यूजपेपरनी कवर करते, जेणेकरून डस्ट वगैरे बसली तर आपण पेपर चेंज करू शकतो. तर मी अशा प्रकारे पूर्ण जितके डबे आहेत त्यामध्ये जितकं किराणा आहे तो भरून ठेवला आणि जो काही एक्स्ट्राचा किराणा आहे तो मी मोठ्या टाकीमध्ये ठेवून दिला. तर मार्करने लिहिण्याचं कारण कसं आहे की आपल्याला वस्तू कशामध्ये काय ठेवली हे लगेच कळते लिहिल्यामुळे. नंतर कसं होते, आपण मुलांचं घाई राहते सकाळी किंवा आपलेही कामं राहतात, त्यामुळे आपण कसं ओलेच हात राहतात किचनमधले, तर आपण डब्याला लावून देतो, मग त्या डब्यात ते वस्तू मिळत नाही, मग दुसरा डब्बा, तर त्यामुळे कसं होते डबे लवकर खराब होतात आणि आपले जे काही हाताचे वगैरे डाग आहे ते डब्याला ते चिटकून जातात. मग तसं होऊ नये म्हणून मला असं वाटते की तुम्ही जर त्याच्यावर नाव लिहिले ना तर खूप छान होईल आणि जागच्या जागीच आपल्याला जे वस्तू लागू आपण तेच घेऊन तोच डब्बा ठेवू तिथे. तर मला असं वाटते. तर मी पूर्ण सामान त्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली आहे. आणि मग संध्याकाळ झाली आहे, नंतर मग आंघोळ आणि संध्याकाळचा स्वयंपाक, त्याच्यामुळे म्हटलं राहू द्या, जे काही कामं राहिले तर ते उद्या बघू. तर साईडला जे काही कमी यूजमध्ये येणारे वस्तू होत्या तर ते मला वॉश करायचंच राहून गेल्या. तर हे दुसऱ्या दिवशी मी पुन्हा असं घरचे कामं आवरून दुपारच्या वेळेस हे क्लीन केलं आहे, कारण की कमी यूजमध्ये त्या मेन म्हणजे ते काचाचे आहे, थोडंसं आपल्यालाही व्यवस्थित बघूनच करावं लागते, त्याच्यामुळे म्हटलं राहू द्या. तर हे दुसऱ्या दिवशी मी भांडे पुन्हा क्लीन करून घेतले आहे आणि दुसऱ्या दिवशी पण हे डोर वगैरे खालचे हे पूर्ण मी क्लीन केले आहे, त्याच्यामुळे हा दुसरा दिवससुद्धा माझ्या किचनमध्येच गेला. असं वाटते आपल्याला कमीच भांड्यात कमीच भांड्यामध्ये आपण घेत जातो, जेव्हा आपण घराची साफसफाई काढतो तेव्हा पूर्णच आपलीच वाट लागते. तर पूर्ण किचन क्लीन केली, कारण की पावसाळा सुरू झाला नाही नंतर तर काही होणार नाही, कारण की पावसामुळे वस्तू वाढतच नाही आणि गाद्यासुद्धा उन्हामध्ये टाकल्या तर म्हणजे गाद्याचं वेट खूप जास्त, त्याच्यामुळे मला तर नेता आल्याच नाही. तर अहोंडा ड्युटीवरून आले होते जेवण करायसाठी, तर मग त्यांनी ते वर वाढवत ठेवले गच्चीवर आणि जे काही माझ्या इकडून उचलल्या गेल्या तर मी ते खालीच पार्किंगमध्ये वाढवत ठेवले आहे. तर म्हणून अख्खे दोन दिवस झाले पण पूर्ण किचन क्लीन केलं आहे. तर अशा प्रकारे मी माझं किचन क्लीन झा करून झालं आहे, कारण की आता मुलांची शाळा सुरू होणार जूनपासून, तर इतका वेळ आपण किचनला देऊ शकत नाही, म्हणून म्हटलं चला सर्व वाढवून वगैरे आपण किचन क्लीन करूया. तर अशा प्रकारे मी किचन क्लीन केले आहे. तर बघू शकाल किचन, तर न्यूजपेपर वगैरे लावा असेल, नावं वगैरे लिहिलं, किचन एकदम चकाचक झालं आहे. तर मी अशा प्रकारे किचन क्लीन केलं आहे. इथं तुम्हाला सिलेंडर दिसत असेल तर सिलेंडर बघायला थोडंसं व्यवस्थित वाटत नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं मी चला त्याला एका ओढणीने कव्हर केला आहे. मी ऑनलाईन त्यासाठी प्रोडक्ट मागवले, पण.